शहरामध्ये आज 5 जानेवारी रोजी महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी संपूर्ण रस्त्यावर उतरून भारतीय जनता पक्षाचा सदस्य बनवण्याचं आवाहन इथे केलं होतं.
नाव जगन्नाथ हरी शिवरामे. जगन्नाथ हरी शिवरामे.
त्यानुसार वरणगाव शहरामध्ये आज बूथ क्रमांक 221 चे बूथ प्रमुख आमचे बळीरामदादा सोनवणे आणि भाजपाचे तालुका उपाध्यक्ष शामराव धनगर, उपनगराध्यक्ष आकला भाऊ इरफानभाई पिंजारी नगरसेवक यांच्या नेतृत्वामध्ये, समीर शेख यांच्या नेतृत्वामध्ये आज इथे सदस्य नोंदणी अभियानाला इथे सुरुवात केलेली आहे.
शिवरामे.
अत्यंत प्रचंड असा प्रकारचा प्रतिसाद या सदस्य नोंदणी अभियानाला इथे मिळतोय.
नाम जगन्नाथ हरी शिवरामे.
त्याकरता भारतीय जनता पार्टीच्या या विकासाच्या रथात वरणगावकर सुद्धा सहभागी झालेले आहे. त्याकरता उर्वरित जे आहे आम्ही 31 डिसेंबरला या अभियानाचं उद्घाटन रीतसर वरणगाव तिरंगा सर्कल इथे केलं आणि पूर्ण बूथवर आता हे सदस्य नोंदणी अभियान इथे सुरू झालेलं आहे.
हा? वय 68.
त्याकरता संपूर्ण वरणगावकरांनी या सदस्य नोंदणी अभियानात सहभागी व्हावं. शेवटी आपल्याला देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र या विकासाच्या, या दोन्हीच्या विकासाच्या रथामध्ये आपण बसून इथे आपलं वरणगाव शहर हे विकासाकडे आपल्याला न्यायचं आहे.
नेट चालू आहे.
त्यासाठी आपण सर्वांनी भाजपाचे सदस्य व्हावे एवढी विनंती करतो. धन्यवाद.
शहरामध्ये तिरंगा सर्कलपासून जे सुरुवात झाली आहे तर वार्ड क्रमांक आमचा 4 मध्ये बूथ क्रमांक 21 या ठिकाणी बळीरामदादा सोनवणे यांच्या बूथवर येऊन आज या ठिकाणी आमची
सदस्य नोंदणी होणे हा.
110 सदस्य आले.
सदस्य नोंदणी मोहीम या ठिकाणी नोंदणी करण्यात येत आहे.
110 110.
तरी आजपर्यंत आम्ही वरणगावामध्ये तिरंगा सर्कलवर 1500 जवळजवळ झालेले आहे. तरी वार्ड क्रमांक 21 वर आता आम्ही ना 110 ते 200 जवळजवळ या ठिकाणी नोंदणी करत आहोत. तसेच या ठिकाणी सर्व नोंदणी भारतीय जनता पार्टीचे सदस्य होणे या कारण सर्व लोकांना आम्ही आवाहन करीत आहोत की भारतीय जनता पार्टीच्या सदस्य मोहीममध्ये आपण सामील व्हावं हेच हात जोडून विनंती करतो.
आपलं नाव लिहून जगन्नाथ हरी शिवरामे. जगन्नाथ हरी शिवरामे.
धन्यवाद.